मी नागनाथ गोविंदराव वाडेकर, शिवसेना समन्वयक, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं व महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन आम्ही करीत आहोत. या ठिकाणी शासनाने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे वाळूची विक्री न करता मोठ्या प्रमाणामध्ये दलालामार्फत कर्नाटक राज्यामध्ये वाळू जात आहेत. खरे लाभार्थी यापासून वंचित आहेत. खोटे लाभार्थीच पुढे येऊन खोट्या लाभार्थीच्या नावाने मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन करून त्यांनी दलालामार्फत कर्नाटक राज्यामध्ये विक्री करीत आहेत. हे थांबलं पाहिजे या उद्देशाने आम्ही या ठिकाणी खऱ्या लाभार्थ्यांना रेती मिळाली पाहिजे म्हणून या विभागातील या लोकांची हेळसांड होऊ नये म्हणून आम्ही हे धरणे आंदोलन करीत आहोत.
तहसील कार्यालयामध्ये आपण आज तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आमरण उपोषण करत आहोत, साखळी उपोषण. तर हे साखळी उपोषण करण्यापर्यंतची पाळी का आली तुम्हाला? या ठिकाणचं शासन लक्ष देत नाही का? तहसीलदार, नायब तहसीलदार हे वेळेवर पथकं नेमून चौकशी करत नाहीत का वाहनांची?
वाळू माफिया धारकांनी मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी करीत असल्याबाबत अनेक वेळा तहसीलदार आणि नायब तहसीलदार इथली प्रशासनाला आम्ही वारंवार बोललो, तरी पण आजपर्यंत कुठलेही प्रशासनाने कुठल्याही अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यामुळे आणि जे वाळू माफिया आहेत, वाळू तस्करी करणारे आहेत त्यांनाच प्रशासनाने साथ देत असल्यामुळे खरे लाभार्थी याच्यापासून वंचित आहेत आणि खोट्या लाभार्थ्याच्या नावाने मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटक राज्यामध्ये विक्री करीत आहेत. कारण कर्नाटक राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या वाळूला किंमत आहे, म्हणून इथून वाळू तिथं नेऊन गडगंज संपत्ती कमावित आहेत आणि त्याला हे प्रशासनाची देखील साथ असल्यामुळे हे धंदे चालू आहेत. म्हणून आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करीत आहोत.
हे आंदोलन आपलं जर यशस्वी होईना गेलं तर पुढं आपलं काय प्रयत्न राहील?
हे आमचं आंदोलन हा बेमुदत आहे. खऱ्या लाभार्थ्याच्या नावाने वाळू मिळाली पाहिजे, खोट्या लाभार्थ्याची चौकशी झाली पाहिजे. खोट्या लाभधारकाच्या नावाने चौकशी होऊन त्या खोट्या लाभधारकांवर कारवाई झाली पाहिजे आणि वाहून नेणाऱ्या वाहनधारकावर देखील कारवाई झाली पाहिजे.